गरिबाचा मुलगा होणार डॉक्टर. घरकाम करत निरक्षर आईने केले मुलाला डॉक्टर. आर्थिक परिस्थिती हालाकीची. अतिशय हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर नावंदी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील एका सामान्य गरीब कुटुंबातील मुलाने नीट परीक्षेमध्ये पाचशे सत्तावीस गुण मिळवत लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एसला प्रवेश मिळवला आहे. नावंदी येथील बालाजी बबन चौकटे या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कुटुंबामध्ये कुठलाही शैक्षणिक वारसा नसताना त्याच्या आईवडिलांनी अतिशय हालाकीच्या आर्थिक परिस्थितीतून पण त्याला जिद्दीने शिकवले व मुलाने पण आईवडिलांच्या आपल्या शिक्षणासाठी घेतलेल्या कष्टाची पूर्ण जाणीव ठेवून अतिशय कठोर परिश्रम घेऊन जिद्दीने स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर नीट परीक्षेत पाचशे सत्तावीस गुण मिळवत पहिल्याच यादीत लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवला आहे. आपल्या आईवडिलांनी डॉक्टर होण्याचे स्वप्न त्यांनी साकार केले आहे. त्या आई या निरीक्षर आहेत. आपल्या मुलासाठी त्या लातूर येथील घरोघर घरकाम करून, तर वडील दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर काही रोजगार मिळत नसल्याने ते मुंबई येथे का मजुरीसाठी गेले आहेत. आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा हे मिळवलेलं यश मोठे कौतुकास्पद आहे. त्याला नावंदी गावासह समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत करण्याची गरज आहे. बालाजीचे शिक्षण नावंदी येथील नरसामाता आश्रमशाळेत झाले. नस नरसामाता आश्रमशाळेच्या वतीनेही बाबा बालाजी चौकटे व त्याच्या आईचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक संजीव पुल्ले, पर्यवेक्षक ज्ञानेश्वर नादरगे, विठ्ठल चौकटे, चंद्रकल चंद्रकांत नामपल्ले यांच्यासह नरसामाता शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.